नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडीताई, सेविकाताई, मदतनीस यांना मोठा आर्थिक लाभ. न्यूज सकाळ बातमीचा इफेक्ट काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अमळनेर राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत काम करणाऱ्या सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्चपासून मानधन रखडले होते. याबाबत सकाळने वृत्तही प्रसिद्ध केले होते. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पाठपुरावाही केला होता. शासनाने याची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणूक आणि लग्नसराईची धामधूम असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली होती. या समस्येला वाचा फोडावी यासाठी रविवारी सकाळमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन रखडले या शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध झाली होती. त्याचबरोबर मार्च दोन हजार चोवीसपासूनचे रखडलेले मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तात्काळ अदा करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने गेल्या आठवड्यात शासनाकडे केली होती. या मागणीची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. संघटनेने केलेल्या पाठपुराव्याला यश आल्याचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी कळविले आहे.